बरं मी काय म्हणतो ऐका की जरा जवळ ये. अरे ये ना माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे पौर्णिमा आता इतके दिवस तू म्हणायची का नाही सचिन आपण कुठतरी जाऊ कुठतरी जाऊ मग आपण एक काम करू आपण चौघ ट्रिपला जाऊयात का
हम्म. हा. वाव किती भारी.
हा फिरायला जाऊ मस्त सकाळी जायचं पहाटे लवकर आणि संध्याकाळी रात्री येऊ उशिरा
हम्म. चालतंय.
अरे पण सच्चे आहे पैसे नाहीत की.
अरे तुला पैसे मागितलेत का मी पैशाचा विषय तरी काढलाय का
तसं नाही बघ भावा पण
मग काढलाय का विषय पैशाचा?
अरे पैसे नाहीत भावा माझ्याकडे.
पौर्णिमा मी काय म्हणते या तुम्ही दोघच जाऊन आम्ही नाही येत.
अरे मी आहे ना मी भरतो पैसे
आता कसं जायचं? येऊ दे सोन्याला बघतो सोन्याकडे. सच्या तुला काय अक्कल नावाची चीज दिली का नाही देवानी? काम धंदे सोडतो आणि दुसरीकडे बोंबलत फिरतो का? सोन्या कुठे येतो? हिने बघ रेटरचं पाईप जोडला तरी गाडी अख्खी गरम झाली.
अहो भाऊ
काय झालं?
घरनं फोन आलता.
मग?
आया जरी
आया जरी?
हो जावं लागल आता.
काय होतंय?
काय सांगितलं नाही पण ऍडमिट केलंय.
सिरियस आहे का जास्त काय?
सिरियस असं काय नाही पण वाटते भीती.
अरे मग वाट कसली बघतोय? चल ना गाडी काढ निघू लगेच चल.
तुम्ही नको.
ए तू काय येडा बिडा काय? चल गाडी काढ.
नको भाऊ.
मूर्ख कुठला? मला पूजेला जातो खरं तर. जाऊ दे मग राहू दे.
नाही नको तुम्ही जावा पूजेला मी न- सोन्या जाणार आहे.
सोन्या कुठे?
हे काय सोन्या सोन्या हे तुझं-
ए सोन्या तू काय करतोय पाठीमाग?
नाही नाही भाऊ इथं थांबलो होतो.
थांब थांब बसा.
कुठे आपण कुठे बसायचं?
तू काम कर तू गाडी चालव.
ए नाही ना सच्या तू चालू की आम्ही पाठी बसतो.
अरे येताना चालवतो की मी म्हणजे कसं तुम्ही नवीन कपल आहे.
मग आपण काही जुने आहोत का?
अगं तसं नाही पण असू दे ना त्यांना तुम्ही चालवा आम्ही माग बसतो.
काय हो वहिनी?
काय
न- हे जंगाट जळवून
काय हो? पल्लवी काही बोलतच नाही तुमच्याशी.
जंगात
अहो ती भीती वाटते हो नवीन असल्यामुळे जरा बोलायला.
ए काय ग पल्लवी घाबरवती का भाऊजींना?
मी?
हम्म?
घाबरू नका काय नाही.
आपल्याला ते मेडिकल मध्ये थांबायचंय बरं का.
कशाला?
का रे काय झालं?
अरे सोनिया <laughs> अग म्हणजे ते नाही का प्रवास केला ना डोकं दुखत पित्त होत मग ते ओमीची गोळी घ्यायची सोनू ओमीची
अच्छा.
हा हा घेतो घेतो हे काय इथं पुढे मेडिकल आहे
गोळी हा. तिथनं ओमीची गोळी घे बर का हम्म.
हा घेतो.
फोन काय बोलू नको. हे सोन्या सोन्या, हे यार सोन्या, हाक मारतोय तुला मी.
बोल की सच्चा, काय झालं?
इतका काय गुंग झालाय?
बोल की काय झालं?
भाऊंचा फोन आहे.
काय?
हो, टेन्शन घेऊ नको, नॉर्मल बोल फक्त. कुठे गेलता तर गोळ्यांचं पाकिट आणा गेलता काय?
हा, हा.
हम्म. बोल.
हॅलो, हा भाऊ.
सोन्या, बरं आहे का रे सगळं?
हा हा, बरं आहे भाऊ सगळं.
सच्या आईची तब्येत बरी आहे ना
हो हो बरी आहे चांगलं खाती पिती या बोलती आता काय टेन्शन नाही बघा.
का येऊ मी तिकडं?
नाही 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 नाही, तुम्ही नका येऊ.
हा बोला की
शिवा भाऊ तुम्ही गाडी दिली का कोणाला?
इकडे. वा पोरं गेले ते गावाकडे घेऊन
accident झाला गाडीचा.
काय सांगताय?